नमस्कार मंडळी, मी संज्योत तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मराठी लंच बॉक्स. आणि आज सुट्टीच्या दिवशी आम्ही चाललो आहोत अशा ठिकाणी फिरायला का तिथे गेल्यावर अगदी मन प्रसन्न होतं. तर तुम्ही बघू शकता रस्त्याने दुतर्फा झाडी आहेत, खूप हिरवंगार असं वातावरण आहे. अशा निसर्गरम्य ठिकाणी आम्ही चाललो आहोत. हे ठिकाण आहे साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथे जवळ. या ठिकाणाचं नाव आहे चिवटीबारी. तुम्हाला एक दिवसाची तुमच्या फॅमिलीसोबतची छोटीशी टूर करायची असेल तर हे ठिकाण अगदी परफेक्ट आहे.
काय होतंय समृद्धी? थंडी वाजते.
आणि तुम्ही बघू शकता समृद्धीला खूप थंडी वाजत आहे, त्यामुळे ती तिच्या बाबाला अशी चिटकून उभी आहे. अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये अहोंनी आणि मुलींनी गाण्याचा आणि नृत्याचा आस्वाद घेतला. सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये पाण्याचा पडणारा धबधबा, ढगाळलेलं वातावरण आणि सोबत तुमचं कुटुंब, यापेक्षा विहंगम आणि सुखददायक क्षण कोणता असू शकतो? चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.